तर Ambad येथील गोळीबार प्रकरण आणि या प्रकरणी आरोपींच्या शोधासाठी 3 पथकांची स्थापना केली आहे. आरोपीला अटक करून कारवाई करणार असं पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सांगितलेलं आहे. Jalna मधील हा प्रकार आहे. Jalna तील Ambad शहरामध्ये अंबर पाचोड या रोडवरील कैकाडी महाराज चौकामध्ये हिप्पी मल्टी सर्व्हिसेस दुकानासमोर रात्री 9:30च्या सुमारास गोळीबाराची घटना घडली होती आणि या प्रकरणी आता जे आरोपी आहेत त्यांना शोधण्याचं काम सुरू आहे. यासाठी 3 पथकांची नेमणूक सुद्धा केलेली आहे अशी माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
काल संध्याकाळी गोळीबारीची एक घटना घडलेली होती, ज्यामध्ये एका व्यक्तीला मांडीवर गोळी लागलेली आहे. त्याची ताबडतोब दखल घेऊन पोलिसांनी अटेम्प्ट टू मर्डर चा गुन्हा दाखल केलेला आहे. आर्म्स ॲक्ट वगैरे सगळे सेक्शन लावून आरोपीची शोधसाठी 3 टीम आम्ही लावलेली आहे. LCBची पण त्याच्यामध्ये पथक आहे, लोकल पोलीस स्टेशनचं आहे, DYSP पथक आहे आणि लवकरात लवकर आरोपीला अटक केला जाईल आणि त्याच्यावर कठोरतम कारवाई केली जाणार आहे.